छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त चेंबूर येथे एक हजार क्षमतेच्या नवीन वसतिगृहाचे भव्य उद्घाटन. आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त तसेच सामाजिक न्याय दिन या औचित्याने चेंबूर येथे एक हजार विद्यार्थी क्षमतेच्या नवीन वसतिगृहाचे भव्य उद्घाटन सोहळा सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता संपन्न होणार आहे. या उपक्रमामागे आंबेडकर स्टुडंट्स असोसिएशन आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांचा पुढाकार असून अनेक महिन्यापासून नवीन वसतिगृहाची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होऊनही ते अद्याप सुरू न झाल्याने विद्यार्थ्यांना होणाऱ्या शैक्षणिक व राहणीचा समस्यांचा विचार करून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्री महोदयाकडून वेळ न मिळाल्याने विद्यार्थ्यांनीच पुढाकार घेऊन वसतिगृहाचा शुभारंभ करण्याचा निर्णय घेतला आहे, असे आंबेडकर स्टुडंट्स असोसिएशनचे उपाध्यक्ष प्राचार्य रोहित कांबळे यांनी सांगितले. वसतिगृहाच्या सुरू होणाऱ्या नव्या पर्वावर बोलताना विद्यार्थी प्रतिनिधी अथर्व लिपारे म्हणाले, हे वसतिगृह भविष्यात अनेक विद्यार्थ्यांना घडवेल आणि ते बाबासाहेबांच्या स्वप्नातील मोक्याच्या व महत्त्वाच्या जागा गाठतील. या उद्घाटन समारंभाला विविध आंबेडकरी विद्यार्थी संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि वसतिगृहातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. ग्रामदेवता न्यूजसाठी रफिक मुल्ला.